नमस्कार, करंटली आपल्यासमोर Nifty 50चा चार्ट ओपन आहे आणि जर तुम्ही इथे पाहिलं तर वन डेच्या चार्टवरती आपल्याला दिसतं की कंटिन्युअसली पाठीमागे इथे कन्सोलिडेशन झालं आणि बॅक टू बॅक 1, 2, 3, 4 आणि 5 असे 5 दिवस मार्केटनं कंटिन्युअस वरच्या साईडला मोमेंटम करत आहे. आता जेव्हा पण मार्केट हे 200 EMAचं इंडिकेटर आहे, जेव्हा पण मार्केट याच्या खालती येतं आणि जेव्हा पण मार्केट याच्यावरती जाण्याचा प्रयत्न करत असतं तेव्हा मार्केट इथे ऑलवेज रेजिस्टन्स घेत असतं. पण या केसमध्ये आपण पाहू शकता इथे रेजिस्टन्स घेताना दिसत नाही आहे, इथे निगेटिव्ह कॅन्डल बनवताना दिसत नाही आहे, जे की लॉजिकल पण आहे. मार्केट आपल्याप्रमाणे चालत नसतं तर मार्केटप्रमाणे आपल्याला ट्रेड करावं लागतं. आता इथे रेजिस्टन्स घेण्याचं कारण का नाही आहे, कारण की लगेच याच्यावरती एक 23,800च्या वरती एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. याच कारणास्तव या ठिकाणी रेजिस्टन्स घेण्याच्या ऐवजी मार्केट 101% आता या ठिकाणी रेजिस्टन्स घेऊ शकतो. कारण की मी ऑलवेज तुम्हाला एक गोष्ट सांगत असतो, जेव्हा पण मार्केट पॉझिटिव्हमध्ये असतं तेव्हा मार्केट डायरेक्टली मूव्ह होत नाही, मार्केटला कन्सोलिडेशन करावं लागतं आणि त्याच्यानंतर मग मार्केट आपला ट्रेंड कंटिन्युएशन करतं. किंवा मार्केट खालती येत आहे, मग याचा अर्थ असा होतो की डायरेक्ट मार्केट 100पासून 0पर्यंत येणार नाही, मार्केट ऑलरेडी थोडं खाली येतं, कन्सोलिडेशन करतं, पुलबॅक घेतं, परत खालच्या साईडला मोमेंटम करत असतं. तर अशा प्रकारे मार्केट ॲक्च्युअलमध्ये वर्क करतं. आता इथे पण बघा, वरती जाताना मार्केट वरती गेलं, कन्सोलिडेशन केलं आणि याच्यानंतर कंटिन्युअसली 5 दिवसापासून मार्केटमध्ये एक मोमेंटम येताना पाहू शकता. आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे, एवढं तर मी क्लिअर सांगितलं की 23,800 आता ही एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स झोन मार्केटकडे आहे आणि 101% मार्केट इथे रेजिस्टन्स घेणार म्हणजे घेणार. तर आता बघूया प्लॅन ऑफ ॲक्शन काय असलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण 15 मिनिटच्या चार्टमध्ये येऊया. आता करंटली आपल्यासमोर Nifty 50चा 15 मिनिटचा चार्ट ओपन आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, कंटिन्युअसली बघा मार्केटवरती जाताना एक कन्सोलिडेशन घेतं, पुल बॅक घेतं, मार्केटवरती जातं. इथे पुल बॅक घेतलं, मार्केटवरती गेलं, पुल बॅक घेतला, असं करत करत मार्केट स्लोली का होईना पण वरती जात आहे. आता जसं की मी सांगतो 23,800 एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे, कारण की पाठीमागे या पॉईंटपासून एक स्ट्रॉंग सेलिंग बघायला भेटलेली आहे. जर उद्या थोडीशी गॅप अप ओपनिंग मिळाली 23,750 किंवा 800च्या लेवलला, किंवा जर मार्केटने इथे फ्लॅट ओपनिंग दिली आणि मार्केटने परत या ठिकाणी जाऊन एक स्ट्रॉंग खालच्या साईडला निगेटिव्ह प्राईस ॲक्शन किंवा निगेटिव्ह कॅन्डल बनवली तर मग आपल्याला एक खालच्या साईडला डाऊन ट्रेंडला एक चांगला पुलबॅक बघायला भेटू शकतो. पण 23,800पर्यंत मार्केटला जाणं गरजेचं आहे. इन केस समजा गॅप अप ओपनिंग भेटली, मार्केट 24,000पर्यंत ओपन झालं, त्याच्यानंतर मग हा झोन फॉलो होणार नाही. त्याच्यानंतर मग सिच्युएशन काय असेल, 24,000ला गॅप अप ओपनिंग भेटली, मार्केट खाली आलं, 23,800वर सपोर्ट घेईल आणि अगेन वरच्या साईडला रॅली करेल. पण याची प्रोबॅबिलिटी थोडीशी कमी असू शकते. इन केस जरी मार्केटमध्ये काही पॉझिटिव्ह न्यूज असेल तर मग या सिच्युएशन्समध्ये आपल्याला ट्रेड करावं लागेल. पण सरळ साधं सोपं ॲनालिसिस समजून घ्या, आपल्याकडे स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे, या ठिकाणी मार्केटला येऊ द्या आणि त्याच्यानंतरच आपण डाऊनसाईडसाठी ट्रेड करू शकतो. खालच्या साईडला बघितलं तर आता बघा इथे कंटिन्युअसली मार्केटकडे सपोर्ट्स आहेत, त्याच्यामुळे जरी मार्केटने इथे पुलबॅक घेतला तर त्याला 23,500पर्यंत येऊ द्या. 23,500 नंतर एक चांगला सपोर्ट घेताना जेव्हा दिसेल तेव्हा आपण कॉल साईडमध्ये एंट्री करू शकतो. तोपर्यंत विनाकारण या झोनमध्ये ट्रेड करू नका. मी परत सांगतोय, कारण की या झोनमध्ये स्टॉप लॉसेस हिट होण्याचे चान्सेस जास्त असतात.
त्याच्यामुळे एकतर मार्केटला डाऊन साईडला येऊ द्या, म्हणजे तुम्हाला एक पॉझिटिव्ह साईडला मोमेंटम भेटेल. अदरवाईज मार्केटला अप ट्रेंडमध्ये जाऊ द्या, म्हणजेच 23,800पर्यंत जाऊ द्या. त्याच्यानंतर जर काही निगेटिव्ह प्राईस ॲक्शन बनवले तर आपण डाऊन साईडसाठी ट्रेड करू शकतो. जरी समजा मार्केटने खूप पॉझिटिव्ह उद्या पण राहिलं, 23,800च्या वरती पण एक चांगली क्लोजिंग दिली, तर अगेन जे आपलं नेक्स्ट टार्गेट असेल ते असेल 24,175. म्हणजेच एक राऊंड नंबर आहे 24,000, इथपर्यंत तर रॅली फिक्स होणारच. पण तरीही 24,000ला पण मार्केटने सस्टेन केलं तर मग 24,175पर्यंतची पण आपल्याला रॅली बघायला भेटू शकते. पण जसं की आपण वन डेच्या टाईम फ्रेममध्ये बघितलं, कंटिन्युअसली 5 दिवसांपासून मार्केट अप ट्रेंडमध्ये आहे, याचा अर्थ मार्केटला आता पुलबॅक घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण प्लॅन ऑफ ॲक्शन उद्याचा बनवला पाहिजे. जर डाऊन साईडला ट्रेड करायचे असेल तर ही लेवल आहे आणि जर पॉझिटिव्ह साईडसाठी ट्रेड करायचे असेल तर ही लेवल आहे. अगेन तुम्हाला मी जर वेगळ्या काही सिच्युएशन्स आल्या, वेगळ्या कंडिशन्स मार्केटमध्ये आल्या तर टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करेन, सो तिथे फॉलो करायचं विसरू नका. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल टेलिग्रामची, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. आता येऊया सेन्सेक्समध्ये आपण analysis कशा प्रकारे करू शकतो आणि प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे. तर आता करंटली आपण सेन्सेक्समध्ये बघूया. सेन्सेक्समध्ये 1 आवरचा टाईम फ्रेम आहे आणि पाठीमागे जर तुम्ही बघितलं 1 आवरमध्ये की या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग रेजिस्टन्स पाहायला भेटू शकतो. कोणत्या लेवलला? 78,600ला. आता येऊया 15 मिनिटमध्ये आणि प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे बघूया. करंटली मार्केट सध्या स्ट्रॉंग रेजिस्टन्सवरतीच आहे, पण हा रेजिस्टन्स मे बी मॅटर करणार नाही. त्याच्यामुळे होऊ शकतं मार्केट जर 78,124च्या वरती जायला लागलं तर करंटली लगेच 78,600वर आपल्याला स्ट्रॉंग रेजिस्टन्स पाहायला भेटू शकतो. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे Nifty 50 पण वरती जाताना आपल्याला एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स पाहायला भेटत होता, त्याचप्रमाणे आपल्याला सेन्सेक्समध्ये पण या ठिकाणी स्ट्रॉंग रेजिस्टन्स पाहायला भेटू शकतो. त्याच्यामुळे एकदा काय या ठिकाणी रेजिस्टन्स बनवला, याच्या या ठिकाणी एकदा का निगेटिव्ह प्राईस ॲक्शन बनवलं किंवा निगेटिव्ह प्राईस कॅन्डल बनवली तर मग आपण इथे डायरेक्ट सेलिंगसाठी ट्रेड भेटू शकते. आणि खूप मोठे टार्गेट्स नाही, पण एक स्ट्रॉंग पुलबॅक आपल्याला मार्केटमध्ये घेताना दिसू शकतो. आणि डाऊन साईडला जर तुम्ही विचार केला तर अगेन बघा, कंटिन्युअसली मार्केटकडे या ठिकाणी सपोर्ट आहे, जिथून की बायर्स ॲक्टिवेट झालेले आहेत किंवा पोझिशन्समध्ये क्वांटिटी ॲड झालेली आहे. त्यामुळे जोपर्यंत मार्केट या स्विंगच्या खाली येत नाही तोपर्यंत आपण डाऊन साईडसाठी ट्रेड करायचं नाही. त्याच्यामुळे 77,400वरती जर मार्केट आलं आणि इथून जर काही पॉझिटिव्ह प्राईस ॲक्शन दाखवत असेल तर मार्केटमध्ये अगेन आपण पॉझिटिव्ह साईडला ट्रेड करू शकतो. अदरवाईज या स्विंग खालती एक क्लोजिंग दिली तर आपण अगेन डाऊन साईडसाठी ट्रेड करू शकतो. तर अशा डिफरंट कंडिशन सांगतो, यापैकी एकच कंडिशन उद्या मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल आणि त्याच कंडिशनवर तुम्हाला ट्रेड करावं लागेल. कोणत्या तीन कंडिशन सांगितला? एकतर मार्केटला या ठिकाणी येऊ द्या, या ठिकाणी स्ट्रॉंग रेजिस्टन्स घेऊ द्या किंवा निगेटिव्ह प्राईस ॲक्शन बनवू द्या आणि मग याच्यानंतर आपल्याला एक डाऊन साईडला ट्रेड भेटू शकते. अदरवाईज जर मार्केट इथंच फ्लॅट ओपनिंग दिली, याच ठिकाणी कन्सोलिडेशन करत आहे, परत खालती येत आहे, याच ठिकाणी कन्सोलिडेशन करत आहे, तर ट्रेड करू नका. जोपर्यंत या स्विंगच्या खालती क्लोजिंग भेटत नाही तोपर्यंत तुम्हाला डायरेक्ट 77,400 लेवल बघायला भेटत नाही. आणि एकदा का 77,400 लेवलवरती मार्केट आलं, इथून पॉझिटिव्ह प्राईस ॲक्शन दाखवली किंवा हा गॅप फिल झाला आणि या गॅप फिल नंतर जर पॉझिटिव्ह प्राईस ॲक्शन दाखवली किंवा पॉझिटिव्ह कॅन्डल्स दाखवल्या तर मग आपण अगेन कॉल साईडसाठी एंट्री घेऊ शकतो. तर अशा प्रकारे डिफरंट कंडिशन्स सांगितल्यात, यापैकी एकच कंडिशन उद्या मार्केटमध्ये फॉलो होईल. मी हे परत परत सांगतोय, या झोनमध्ये ट्रेड करणं टाळा, कारण की सगळ्यात जास्त स्टॉप लॉसेस जे ऑप्शन बायर्सचे हिट होतात ते याच झोनमध्ये हिट होतात.
त्यामुळे गरजेचं आहे आपण जेव्हा पण ट्रेड करतोय तेव्हा रिस्क छोटी असावी, टार्गेट्स घेण्याची प्रोबेबिलिटी मोठी असावी, जेणेकरून लाँग रनमध्ये आपला पोर्टफोलिओ अशा प्रकारे ग्रो होत राहील. आणि सोबतच काही इम्पॉर्टंट अपडेट असतील तर ते मी टेलिग्राम चॅनलवरती अपडेट देत राहील, त्याच्यामुळे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथून टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.